महाराष्ट्राच्या राजकारणात कधी नव्हे ते शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं महाविकास आघाडी सरकार स्थापन होऊन एक नवीन समीकरण उदयास आलं. नंतरच्या काळात शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. नंतर यात अजित पवारांच्या आमदारांची भर पडली आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत वेगवेगळे लढलेले हे पक्ष एकत्र सत्तेचे वाटेकरी झाले. मात्र आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं विद्यमान आमदारांना तिकीट देण्याचा फॉर्म्युला घेतला असल्यामुळं तीनही पक्षातील इच्छुकांची आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या दिग्गजांची मोठी पंचायत झाली आहे. परिणामी महायुतीतले इच्छुक हे तिकिटासाठी महाविकास आघाडीची वाट धरत आहेत. यात कोणाकोणाचं नाव आहे हे आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. या यादीत पहिल्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे कागलच्या समरजित सिंह घाटगे यांचं. कागलमध्ये हसन मुश्रीफ यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाणारे समरजित सिंह घाटगे यंदा देखील निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. मात्र हसन मुश्रीफ अजित पवारांसोबत महायुतीत असल्यामुळं समरजित सिंह घाटगेंची कोंडी झाली आहे. त्यामुळं घाटगे आता शरद पवार गटाची वाट धरण्याच्या तयारीत आहे. आता बघायला गेलं तर समरजित सिंह घाटगेंचा कागलमध्ये मोठा दबदबा आहे. शिवाय त्यांना राजघराण्याची देखील पार्श्वभूमी आहे. त्यामुळं शरद पवार देखील त्यांना पक्षात घेण्यासाठी अनुकूल असल्याचं चित्र दिसत आहे. दुसऱ्या क्रमांकावर येतात इंदापूरचे harshwardhan patil. अजित पवारांच्या महायुतीतल्या सहभागानंतर सर्वात मोठी कोंडी जर कोणाची झाली असेल तर ती म्हणजे हर्षवर्धन पाटलांची. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा राष्ट्रवादीला मिळाली आणि तत्कालीन काँग्रेस नेते हर्षवर्धन पाटलांचा पत्ता कट झाला. आता दत्ता भरणे इंदापुरातून आघाडीचे उमेदवार झाले. मात्र हर्षवर्धन पाटलांनी भाजपात प्रवेश केला आणि इंदापुरातून विधानसभा लढवली होती. आता वर्तमानात पाहिलं तर दत्ता भरणे अजित पवारांसोबत महायुतीत सहभागी झाले आणि पर्यायानं हर्षवर्धन पाटलांची स्थिती हे सासूमुळे वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली अशी झाली आहे. त्यामुळं आता राजकीय अस्तित्वासाठी harshwardhan patil हे शरद पवार गटाची तुतारी फुंकणार असल्याचं चित्र दिसत आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे भाजप नेते आणि माजी मंत्री राजकुमार बडोले. मोरगाव अर्जुनी विधानसभा मतदारसंघात गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या मनोहर चंद्रिकापुरे यांनी राजकुमार बडोले यांचा पराभव केला होता. आता चंद्रिकापुरे अजित पवारांसह महायुतीत आले आहेत आणि विद्यमान आमदार असल्यामुळं त्यांचं तिकीट कन्फर्म देखील मानलं जात आहे. तर चंद्रिकापुरेंनी निवडणुकीची तयारी देखील सुरू केली आहे. यावेळी ते आपले चिरंजीव डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे ना निवडणुकीच्या मैदानात उतरवणार असल्याची देखील चर्चा आहे. सुगत चंद्रिकापुरेंनी तशी तयारीही सुरू केली आहे.
आपला जनसंपर्क वाढवण्यासाठी ते दौरे, भेटीगाठी करत आहेत. अशातच राजकुमार बडोले हे तिकिटासाठी काँग्रेस किंवा शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर या यादीत चौथं आणि शेवटचं नाव आहे भाजपचे विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांचं. श्रीकांत भारतीय हे स्वतः किंवा आपले बंधू तुषार भारतीय यांना बडनेरा विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. दोन्ही भावांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. आता बडनेरा विधानसभा मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथं रवी राणा हे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. मात्र त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांची पत्नी नवनीत राणा या देखील भाजपच्या तिकिटावर निवडणुकीच्या मैदानात होत्या. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत देखील रवी राणा हेच बडनेरा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळं श्रीकांत भारतीय आणि त्यांचे बंधू तुषार भारतीय हे वेगळा निर्णय घेत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. तर हे होते 4 नेते जे आगामी काळात महायुतीतून महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात. तर यामध्ये आणखी कुठल्या नेत्यांचं नाव जोडलं जातं हे तर भविष्यातच कळणार, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.